हे पहा किती छान झालं आहे पराठा. हा स्क्वेअरमध्ये केलेला. आणि याच्याबरोबर आपापल्या आवडीनुसार घ्यायचं काय पाहिजे, दही घ्यायचं दही घ्या, टोमॅटो सॉस पाहिजे असेल टोमॅटो सॉस घ्या. आता मी दही आणि सॉस एकत्रितच घेतलेलं आहे. आणि या दह्यामध्ये ना सेंधव मीठ टाकायचं, आरोग्याला पण चांगलं असतं ते. आणि ब्लॅक पेपर टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ते. हे पहा, झाली आपली पराठे तयार. आता मी करते बटाट्याचे पराठे. तर हा बटाटे पहिले किसून घेते मी. हे पहा, आता गाजर किसून घेते, कांदा पण किसून घ्यायचा, म्हणजे मग बारीक होतो आणि लाटताना मग बाहेर येत नाही आहे कांदा. हे आलं किसून घेते. कसा खमंग पराठा झाला पाहिजे ना. आणि याच्यामध्ये अजून लसणाची पेस्ट पण टाकायची, थोडासा ओवा टाकायचा, हळद आणि पीठ मळताना तेल टाकायचं, म्हणजे मग पराठे कसे मऊ सॉफ्ट होतात एकदम. हा पुदिना टाकते मी त्याच्यात. आणि लाल मिरची नाही टाकत मी त्याच्यामध्ये, हिरवी मिरची लसूण वाटलेली आहे ते टाकते. ओवा टाकताना असा थोडासा असा चोळून टाकायचा थोडा. एक चमचा हळद टाकते, हे मीठ टाकते. आता गव्हाचं पीठ टाकते मी त्याच्यामध्ये.
जेवढं बसेल तेवढंच त्याच्यामध्ये टाकणार, जास्त नाही टाकत. आणि तेल टाकते. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. तर याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, बटाटा किसून टाकला, गाजर पण किसून टाकलं, कांदा किसून टाकला, पुदिना चिरून टाकलेला आहे, हिरवी मिरची लसूण वाटलेली टाकलेली आहे, हळद टाकली, ओवा आणि स्वादानुसार मीठ टाकलं आणि सगळ्यात शेवटी तेल टाकलेलं आहे. हे पहा, पाणी बिलकुल टाकलेलं नाही मी, कसं गोळा होत आलं आहे. हे पहा, असं पीठ तयार झालं. आता हे असं थोडं झाकून ठेवते आणि एक दहा मिनटानंतर करते मी पराठे. चपाती लाटण्यासाठी म्हणा किंवा पराठ्यासाठी असं वेगळं डब्यामध्ये पीठ ठेवायचं, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला ते वेगळं घ्यावं लागत नाही आहे पीठ. असं बाउलने कट केल्यामुळे अशी गोल येते पहा.
काय ते रिसेट पासवर्ड त्याच्यात टाकायचं का? टाकायचं. नाही, ते न्यू पासवर्ड त्याच्यात रिसेट पासवर्ड आणि न्यू पासवर्ड असं आधी त्याच्यात टाकू का येणार? हां.
थोडं पीठ टाकलं म्हणजे अजून हे होतात, पापुद्रे सुटतात.
आणि परत रिसेट आणि कॅप्चा वगैरे ते टाकावं लागतं ना काय?
हे किती छान झाले ना पराठा. हे पहा कसे पापुद्रे सुटलेले आहेत. चार दिवसापूर्वी मी ही कांद्याची भाजी कट केली होती इथून पहा, तर चार दिवसात किती मोठी झाली परत. याच्यासाठी भाजी अशी खुडून घ्यायची असते, म्हणजे आपल्याला नंतर वापरता येते.